बारीक आहे त्यो.
इकाचा भाडा आहे.
जाड भरड्याची हे होती ती अशी लय चरबटले चरबटले वाले.
इकत आणलेला आहे ना.
हां,
दुकानांनी भेटू देत ना आता.
ते गेले मी.
हा, कानातले.
कानातले वय ते घेतले तीस रुपयाचे इथं. ते असे येतात खाली.
फिरक्या घ्या ना त्या खाली बटन बटन भेटतात.
ते खुटबाळ्या होत्या पहिल्या कानात, त्यांनी ते कानावर हे आले.
नाही तर सोने म्हणा सोन्याचे कर.
वगाळेत.
ते आठ दिवसात काळे भंगार झाले. मग ती दुसरी बाई आली.
जाऊ दे, महिन्याला का तीस रुपये जायना.
<laughs> महिन्याला तीस रुपयाचे घ्यायचे,
जाऊ दे ना, हाऊस करून घ्यायचे आठ दिवस, आठ दिवसांनी परत.
मग काय,
टाकून द्यायचे.
सोन्याचे घालूस तर एवढ्या महागाचं भेटते का आता? मग त्याच्यापेक्षा दर महिन्याला तीस रुपये घालायचे, दर महिन्याला तीस रुपये घालायचे.
सोनं कितीला झालंय वय आता, लाखाच्या पुढे गेले ना आता.
अगं बयो,
याला उकळी यायला लागली नानी. हे पाणी काढून ठेवावं लागेल ना.
हानी केली.
भरडा कशा त्याच्यातच भाजायचा का? ह्याच पातेल्यात का? आणि मग पातावर भरड्याला बराच टाइम लागेल भाजायला. दूर लय लागत आहे ना. बारकाले सकट कसे कामाला लागले आहे का नाही कुठे? स्वयंपाक करू करू चक्कर आली बरं का पोरीला.
स्वयंपाक करू करू अशी काय.
सांग ना मला शेंगा बिंगा सोलून दे ना जरा का. बोलो आईला, चल म्हणा शेंगा सोलून द्या.
नाही नाही.
आणल्यात आणल्यात बऱ्याच आणल्या, शेवग्या शेंगा आणल्या. जपळ बोलो आणि आईला
कशाच्या?
शेवग्याच्या. हम्म तिथं दारात चिडचिड झाली तर कवाचं चाललं होता.
जा दोन मिनटं एक आपलं व्हिडिओ काढावं. ती हेच लई येत आहे ना का असं? पाच दहा मिनटं नुसते याच्यावर ठेवता हारावर.
मसाले टाकू त्याच्यात तेलात म्हणजे तरी आहे ना.
हम्म. बस बस बस. तडतड वाजते ना जरा. लाकूड घालू का एक?
हम्म वर जाळच लागन त्याचा मागं चालेल.
सांबार नाण्याच्या हात खाऊ ना.
वीरभद्र कसे नाही फोडत मग सोमवारचा नारळ?
नसत्यान फोडत सोमवार तर नाही, नारळच नाही फोडत ना.
पुढेच नाही ठीक आहे, त्याला पोळ्याच्या दिवशी नाही का नारळ नाही फोडत ठीक आहे त्याचं.
हम्म.
कळत नाही उभ्या.
तेच तर आहे. याला पण लय टाक नंतर उकळीत जरी आलं तरी टाकता येईल मग वाटलं तर नाही का? लय तिखट वाटलं पण थोडं चरचरीतच सांबार चांगलं वाटतं.
ते ठेवू का?
हा राहू दे नंतर बघ.
ए एवढं नाही, एवढं नाही.
थोडासा मिरची टाकलेली हिरवी आता.
हा हा टाक.
खरं तेवढाच पाहिजे.
हा थोडासा कमी टाक.
कोणता घरचा ना?
हम्म.
बघ एवढा.
जळण घेवत लवकर.
एवढा.
हा टाक. बरं झालं. पुढे लय बारीक फोडण्या झाल्या.
सांबार आणि सगळं मिक्स करायचं का?
हा टाकू.
हा,
सोड नाही
हळद टाका आधी, मग कलर चांगले, नाही तर मग काय होते ते हे नाही होत. हळद चांगली का कलरला?
हा.
लई झाळ्या लागत आहेत याच्या चुलीच्या.
वा हा. हे राहिले बरं का.
सांबर काय सांबरच होईना आता. काय म्हणल्या?
म्हणजे भाताला उकळी आली का मग.
नाही, आता झाले लापशी झाली, सांबर पण झाले आता. भाताला काही थोडे झालं पण
मागच्या वेळेस लापशी थोडंच मीठ टाकलं असेल ना, पण असं थोडी खायला लागत होती ना.
थोडंसं हे झालं, जास्त पडलं होतं. त्याच्यामुळे तर मी यावेळेस म्हटलं नको बाई, थोडीच टाक.
एक टाकू का पाणी?
हा.
हा, इथं हंडा पण आहे.
याला हे सळून घ्यावंच लागेल.
तुम्हाला किती काळजी म्हणून.
<laughs>